सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
धाड येथे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून अद्याप या दंगलीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासन व दोन्ही गटातील काही नागरिक प्रयत्न करीत आहे. टिपू सुलतान यांच्या मिरवणुकीदरम्यान फटाके उडवण्यावरून दोन गटामध्ये वाद पेटला असून दगडफेक व जाळपोळ झाली आहे. अलीकडे क्षुल्लक कारणावरून मारहाणीच्या घटना घडत आहेत, परंतु धाड येथे टिपू सुलतान यांची मिरवणूक काढताना फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि वाद उफाळून आला. दोन गट आमनेसामने ठाकले असून प्रचंड राडा झाला. दोन्ही गटात दगडफेक करण्यात आली, वाहनांची जाळपोळ देखील करण्यात आली. ही दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असताना पोलीस दलाचा घटनास्थळी पोहोचले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न सध्या सुरू आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.